दैव रुसले फसले आले निर्माल्य ओंजळी, खेळी जीव घेणी करून गेली आयुष्याची होळी.
तो पिक्चर बघितल्यानंतरच, फिल्म Janmarun पाहिल्यानंतरच कळेल की काय असतं कलाकारांचं, जे जी केमिस्ट्री असते, जे रसायन जुळतं.
दैव रुसले फसले आले निर्माल्य ओंजळी, जीव घेणी करून गेली आयुष्याची.
Janmarun हा चित्रपट ही काळाची गरज आहे असं मला वाटलं आणि म्हणूनच याच्यातून निर्मिती करावी असं मला वाटलं.
मुलगा मुलगा किंवा मुलगी मोठं होणं आणि स्वतंत्र होणं ही जी एक स्टेप असते त्या त्यामध्ये त्या आईवडिलांचं कुठेतरी भवितव्य ठरतं.
जन्मा घातले विखार वादळ पिसाळ, दाही दिशांना सैर भैर
आणि ही सत्य घटना होती. ही सत्य घटना कुठेतरी दोन हजार आठ ते दोन हजार बाराच्या मध्ये घडलेल्यातली आहे. आम्ही त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. अगदी दोन मिनिटं काढून जरी आईला फोन केलात ना की आई तू कशी आहेस, आजचा दिवस तुझा कसा गेला, किंवा वडिलांना जरी विचारलं तुमची तब्येत वगैरे बरी आहे ना, तरी सुद्धा आई वडील खरोखर मनापासून सांगते अतिशय खुश होतील.
नाही येत खोल.
बदलत्या काळानुसार आपल्या मुलाची पावलं कशी ओळखावीत, नातेसंबंधांकडे कोणत्या दृष्टीने पाहावं, या संपूर्ण विषयाकडे प्रकाश झोत टाकणारा मराठमोळा चित्रपट येतोय Janmarun. आणि या Janmarun चित्रपटाची संपूर्ण टीम सध्या आपल्यासोबत आहे. या चित्रपटाचं वैशिष्ट्य मी सुरुवातीलाच सांगेन, ज्या जोडीला महाराष्ट्राने भरभरून प्रेम दिलं ती जोडी चोवीस वर्षापूर्वी महाराष्ट्रभर गाजत होती. अशी जोडी पुन्हा एकदा महाराष्ट्रातल्या प्रेक्ष प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. अर्थातच अभिनेत्री Sukanya Kulkarni आणि अभिनेते Manoj Joshi. आपण संपूर्ण टीमचं स्वागत करूयात. मी संपूर्ण टीमचं स्वागत करते. अनेक काही गप्पा आपल्याला या टीमसोबत मारायच्या आहेत, अनेक काही गोष्टी उलगडणार आहेत या Interview मध्ये. मी सुरुवात करते की चोवीस वर्षानंतर काम करतानाचा तुमच्या दोघांचा अनुभव काय होता?
खूपच छान होता की पुन्हा एकदा आपण नव्याने भेटणार आणि नव्याने काम करणार, नवीन भूमिका, नवीन संपूर्ण टीम नवीन, त्यामुळे खूप मजा आली, खूप छान वाटलं, मस्त वाटलं आम्हाला. थोडंसं प्रगल्भ झालो आम्ही, त्यावेळेला आम्ही नवखे होतो एकमेकांना, पण नंतर मग आता हक्काचे झालो असं वाटलं, त्यामुळे खूप सोप्या झाल्या गोष्टी.
Thank you. Yes, नेहमीच सुकन्याबरोबर काम करताना एक वेगळा आनंद असतो. आभाळमायामध्ये काम करताना सुद्धा लोकांनी इतकं प्रेम केलं की लोक आजही आभाळमाया आणि आमच्या पात्रांच्या नावानिशी आम्हाला ओळखतात. अगदी परदेशात मी असलो तरीसुद्धा ते मला शरद जोशी या पात्राच्या नावाने ओळखतात. ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण त्यांनी भरभरून प्रेम केलं आमच्यावर.
आणि त्यानंतरही खूप ती वेगळ्या ठिकाणी वेगळ्या सिरियलमध्ये, फिल्म्समध्ये काम करतच आहे. मी हिंदीत काम करत असतो, कधीतरी चांगला विषय मिळाला तर मराठीतही काम करतो. निश्चित सुकन्याबरोबर काम करण्याचा माझा या चित्रपटातला अनुभवसुद्धा अद्भुत आहे आणि तो पिक्चर बघितल्यानंतरच, फिल्म Janmarun पाहिल्यानंतरच कळेल की काय असतं कलाकारांचं, जे जी केमिस्ट्री असते, जे रसायन जुळतं आणि एक उत्कृष्ट विषय व्यवस्थितरित्या आणि शंभर टक्के आम्ही आमच्या पदरीनं देण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे आणि नक्कीच लोकांना आवडेल हा विषय.
नक्कीच. अभिनेत्री, लेखिका, निर्मिती अशा चौफेर कलागुणांनी समृद्ध असलेल्या या चित्रपटाच्या दिग्दर्शिका कांचन अधिकारी सुद्धा आपल्यासोबत आहेत. मी त्यांना विचारेन, हाच विषय का निवडला?
काय असतं, बरीचशी पुस्तकं आपण चाळत असतो. रात्री मला जरा शौक आहे अशी पुस्तकं वगैरे बघण्याचा. पुस्तक जर ठीक ठीक वाटलं, थोडंसं चाळल्यानंतर आपल्याला कळतंच की लगेच मग मी ते बाजूला ठेवते. परंतु काही काही पुस्तकं आपल्या वाचनातली अशी येतात की ती आपण कंप्लीट वाचून ते मगच खाली ठेवतो. तसंच या विषयावरचं एक पुस्तक माझ्या वाचनात आलेलं होतं आणि ही सत्य घटना होती. ही सत्य घटना कुठेतरी दोन हजार आठ ते दोन हजार बाराच्या मध्ये घडलेल्यातली आहे. आम्ही त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु आम्हाला काही ती कात्रणं अजून मिळालेली नाही आहेत. आणि त्या कुटुंबाचाही शोध घेण्याचा प्रयत्न केला होता. ती बातमी अशी होती की एक मुलगा आपल्या आई-वडिलांना विमानतळावरती सोडून स्वतः फ्लाईट पकडून अमेरिकेला निघून गेला. त्यामुळे ते जे वडील आणि ज्या आई होत्या त्या मुलाच्या, ते तिथेच म्हणजे अबॅन्डन्ड पेरेंट्स ज्यांना आपण म्हणू असं त्यांना तो सोडून गेल्यामुळे, बरं त्यांच्याकडचा सगळा पैसा अडकाही तेव्हा तो घेऊन गेलेला होता. सो ही बातमी तेव्हा खूप गाजलेली होती. आणि आत्ता जेव्हा आपण गुगल करतो तेव्हा आपल्याला दिसून येईल की बत्तीस हजाराच्या वर अबॅन्डन्ड पेरेंट्सच्या केसेस आहेत. मी ज्या ज्या लोकांना व्हिजिट केलेलं आहे तिथे तिथे मला असं पाहायला मिळालेलं आहे की मुलं मोठी होतात, आपण त्यांना शिक्षण देतो आणि ते उच्च शिक्षणाच्यामुळे ते परदेशस्थ जातात, तिथे स्थायिक होतात. परंतु इथे आपल्या आईवडिलांची चौकशी करायला किती बरं मुलं येतात. इवन भारतामध्ये सुद्धा जेव्हा आई वडील मुलगा वगैरे ते सेपरेट राहू देत, परंतु मुलांनी, मी म्हणते दिवसातली फक्त पाच मिनिटं काढा, अगदी दोन मिनिटं काढून जरी आईला फोन केलात ना की आई तू कशी आहेस, आजचा दिवस तुझा कसा गेला, किंवा वडिलांना जरी विचारलं तुमची तब्येत वगैरे बरी आहे ना, तरी सुद्धा आई वडील खरोखर मनापासून सांगते अतिशय खुश होतील. परंतु हे आजकाल घडताना दिसत नाही आणि त्याच्याचमुळे कुठेतरी मला असं वाटलं की आजची काळाची गरज आहे Janmarun हा चित्रपट ही काळाची गरज आहे असं मला वाटलं आणि म्हणूनच याच्यातून निर्मिती करावी असं मला वाटलं.
आपले असंख्य ऋण असतात, मातृ ऋण असतं, पितृ ऋण असतं, आपलं समाजाचं ऋण असतं, परंतु सगळ्यात मोठं कुठलं ऋण असेल तर आपल्या आईवडिलांना आपण त्यांच्या म्हातारपणी बघणं हे मला वाटतं सगळ्यात जास्त ऋणाचं काम आहे. आणि मी इथे असं आवाहन करू इच्छिते की सगळ्यांनी हे करावं. इव्हन आत्ताला मी मी जेव्हा चित्रपट करते तेव्हा माझ्या पत्रकार मित्रांना त्याची कथा सांगते, तेव्हा मला माझे जे पत्रकार मित्र आहेत त्यांनी हे सांगितलं की कांचन, की फक्त तू ही कथा मांडू नकोस, तर त्यातून घरी काय घेऊन जाईल माणूस किंवा काय त्यातून तुला सांगायचंय हे पण तू त्याच्यामध्ये नमूद कर. आणि त्यातूनच मी कायद्याचा शोध घेतला आणि कायदे पंडितांना जाऊन भेटले. तिकडनं मला हे असं कळलेलं आहे की आता कायदे झालेले आहेत, म्हणजे गव्हर्नमेंटनी असे कायदे पास केलेले आहेत की जर आपल्या आईवडिलांना मुलगा बघत नसेल किंवा कोणीच त्यांना आधार देत नसेल तर त्यांच्या विरुद्ध आईवडिलांना इव्हन कोर्टातही ते त्याच्या विरुद्ध दाद मागू शकतात आणि मुलांना पण ते बिहाइंड बार्स जाऊ शकतात. सो अशा तऱ्हेचे कायदे आता आपल्या इथे आपल्या व्यवस्थेमध्ये आहेत आणि ह्याचंही ज्ञान कुठेतरी सर्वांना मिळावं अशी माझी इच्छा होती आणि त्यातूनच या चित्रपटाचा जन्म झाला.
नक्कीच. संपूर्ण महाराष्ट्राला कोंबडी पळाली या गाण्याने वेड लावलं आणि याच गाण्याच्या गायिका ज्यांनी या चित्रपटासाठी सुद्धा गायलंय, आपण त्यांच्याशी बोलूयात. कसा होता अनुभव? मिळालेल्या माहितीनुसार हे गाणं थोडं इमोशनल आहे, तुमचा हा अनुभव कसा होता?
मुळात कंचन अधिकारी या दिग्दर्शिकेबरोबर एक संगीतकार म्हणून अ, अ, काम करायचा अनुभवच भारी आहे. याच्या आधी अ, किरण कुलकर्णी वर्सेस किरण कुलकर्णी या चित्रपटासाठी सुद्धा त्यांच्याबरोबर काम केलं ॲज अ म्युझिक डायरेक्टर. आणि या चित्रपटात सुद्धा एक गाणं आहे जे या पूर्ण चित्रपटाच्या कथेचं सार आहे. त्याचं संगीत आणि शब्द हे दोन्ही करण्याचं भाग्य लाभलं. आणि मग नंतर अर्थातच गायक मी आणि या हे गाणं जे आहे हे या दोघांवर अ, चित्रित झालेलं किंवा या गाण्याचा आत्माच मुळी या दोघांचा आहे, त्यामुळे अर्थातच त्याच्यासाठी एक मेल व्हॉईस हवा होता. तो बाईनी सिलेक्ट केला एक असा अत्यंत लेजेंडरी व्हॉईस आपल्या इंडस्ट्रीतला, ते म्हणजे सुदेश भोसले. तर मी आणि सुदेश भोसलेनी हे गाणं गायलेलं आहे. आणि अ, परत तेच म्हणेन की जितक्या इंटेन्सिटीने आत्ता त्या बोलत होत्या तितकीच इंटेन्सिटी त्यांनी मला, त्याच इंटेन्सिटीने त्यांनी मला चित्रपटाची कथा सांगितली. आणि अ, फारच इमोशनल असा विषय आहे, फारच प्रत्येकाच्या अ, आयुष्यातला एक महत्त्वाचा टप्पा की जिथे आपलं मूल आपल्या हातातनं त्याच्या आपला मुलगा मुलगा किंवा मुलगी मोठं होणं आणि स्वतंत्र होणं ही जी एक स्टेप असते त्या त्यामध्ये त्या आईवडिलांचं कुठेतरी भवितव्य ठरतं. तिथे एकतर आत्ता या चित्रपटात जे घडलंय ते होण्याची शक्यता असते, परंतु जे आत्ता या म्हणतायत तसं व्हावं, आई वडील म्हणून सन्मानाने जगता यावं इतकीच अपेक्षा असते आईवडिलांची, बाकी कुठलीही मटेरियलिस्टिक अपेक्षा नसते. आणि हेच त्यांनी ह्या चित्रपटात मांडण्याचा प्रयत्न केला आहे आणि तेच मी माझ्या गाण्यातही मांडण्याचा प्रयत्न केला आहे.
एक रिक्वेस्ट करूयात आपण, हे इतकं सुंदर गाणं आहे.
नक्कीच नक्कीच आमच्या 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 प्रेक्षकांना एक झलक ऐकायला आवडेल गाण्याची.
तेच ते करायला चालले होते.
मी धरते.
मी नाही मी धरेन. मी सुदेशजींचा यांच्यावर चित्रित झालेला अंतरा की वडील म्हणून जेव्हा तो धक्का आई आणि वडील दोघांनाही बसलेला धक्का आहे, त्याच्यात वडिलांची काय रिॲक्शन होते, त्यां त्यांच्या पायाखालची जमीन सरकणे म्हणजे काय होतं ते या अंतऱ्यात मांडण्याचा प्रयत्न केला आहे. दैव रुस दैव रुसले फसले आले निर्माल्य ओंजळी, खेळी जीव घेणी करून गेली आयुष्याची होळी. दैव रुसले फसले आले निर्माल्य ओंजळी, खेळी जीव घेणी करून गेली आयुष्याची होळी. जन्मा घातले विखार वादळ पिसाळ, दाही दिशांना सैर भैर नाव, सोडव कसा हा गुंतलेला जीव, सोसना घाव. आज अंगाई झाली अबोल, नाती रुजली नाहीत खोल. चिवकाऊचे घरटे करून एकटे, जन्म ऋणांचा मांडला का डाव, सोडव कसा हा गुंतलेला जीव, सोसना घाव.
वा.
सेटवर अ, अनेकांना वेगवेगळे पदार्थ खायला घालत असतात. सुकन्या मॅडम, अ, तुम्हाला खाऊ घालायला आवडतं की तुम्हाला पदार्थ बनवायला आवडतात, नेमकं काय?
दोन्ही आवडतं. <laughs> रादर तिन्ही आवडतं, खायलाही आवडतं, करून खायला घालायला जास्त आवडतं पण. आणि जेव्हा ते समोरच्याला आवडतात तेव्हा जास्त आनंद होतो, समाधान मिळतं निश्चितच. कारण नंतर मग दापोलीसारख्या ठिकाणी आम्ही शूटिंग करत होतो. कोकणातला पाऊस सुरू झाला की तो थांबत नाही, त्याच्यामुळे आमच्याकडे वेळ कमी होता आणि त्याच्यामध्ये आम्ही खऱ्याखुऱ्या लोकेशनवरती शूटिंग करत होतो, त्यामुळे त्यांचेही रुटीन आम्हाला बदलायचं नव्हतं. त्या देवळात आम्ही शूटिंग केलं, आम्ही टिटूवरती सुद्धा आम्ही शूटिंग केलं, इंटरनॅशनल एअरपोर्ट. त्यामुळे आम्हाला ते सगळं सांभाळून आम्हाला छायाचित्रण करायचं होतं, कोणालाही आम्हाला डिस्टर्ब करायचं नव्हतं, आमच्यामुळे कोणाला त्रास द्यायचा नव्हता, कारण हा सिनेमा बघितल्यानंतर प्रत्येकाला होणारा त्रास आम्हाला बघायचा आहे. पण म्हणजे मानसिक त्रास अर्थातच, पण खूपच आम्ही मजा पण तितकीच केली, पण त्याच्यासाठी वेगळा वेळ आम्ही नाही काढला. सिनेमा करता करता जेवढी मजा येईल की मुख्य म्हणजे आम्ही ज्या वेळेला गेलो होतो त्यावेळेला आंब्यांचा सीझन होता आणि तिकडे अनेक आमच्या आजूबाजूला आंब्यांची झाडं होती, त्यामुळे आम्ही मस्तपैकी दगड मारून आंबे काढणं वगैरे चालू होतं. वेगवेगळे पदार्थ कोकणातले खाणं हीच आमची मजा होती असं मी म्हणेन. आणि त्या त्या पाण्यालाच एक वेगळी चव आहे खरं तर. तिकडचे पीठ वगैरे आणून सुद्धा मुंबईमध्ये ते केलं तर ती चव येत नाही, त्यामुळे खाण्यापिण्याची चंगळ होती आमची तिकडे आणि तशी आम्ही खूप मजा केली. मुळात एकतर मला आणि मनोजला एकमेकांचा सहवास खूप मिळाला. खूप वर्षाने आम्ही एकत्र काम केलं आणि मग खूप जुन्या आठवणी आमच्या परत परत त्या स्मृती आमच्या उजाळा मिळाला त्याला. खूप आमच्या आमच्या लेकी, आम्ही मग तिकडनं जिथे नेट मिळेल, कारण तिथे नेटवर्कच येत नव्हतं, त्यामुळे कांचनचा खूप मोठा फायदा झाला होता की आम्ही कोणीच मोबाईलवर नसायचो, आम्ही तिच्यासाठी twenty four by seven available होतो. आणखीन ते पण एक झालं. आणि दुसरी गोष्ट मग जिथे नेटवर्क आम्हाला मिळेल तिथून आम्ही आमच्या लेकींना मो आम्ही व्हिडिओ कॉल केले, आम्ही आमच्या लेकींशी बोललो आणि म्हणजे आमच्या मालिकांमधल्या लेकी. आणि खूप खूप आठवणी म्हणजे विनयचं डिरेक्शन, मग मंदार देवसे, मग आमचा एक तो टिपिकल जो आमचा एपिसोड आहे लोकांच्या अजूनही लक्षात आहे, ते आम्हाला त्यांच्यामुळेच कळलं की एपिसोड नंबर त्रेपन्न आणि एपिसोड नंबर चौपन्न की जिथे शरद घर सोडून निघून जातो, तर त्या आमच्या आठवणी हे सगळंच आम्हाला आठवत होतं तिकडे. आणि मंदारनी केलेला तो सीन, संजय जाधवचं लायटिंग आणि खूप खूप धमाल. तर त्यामुळे हा सहवास आम्हाला एकमेकांना लाभला. आणि कांचननी जवळजवळ सात आठ वर्षांनी पुन्हा प पदार्पण केलं, त्यामुळे तिच्यातली तिच्यातला जो एक साधेपणा होता चित्रीकरण करण्याचा, कारण आजकाल आम्ही बघतो की खूप जणांमध्ये टेक्नॉलॉजी हवी झाली किंवा आपण स्लो मोशनमध्ये करूया, हे करूया, ते करूया, तर ते न करता अतिशय साधेपणा, जशी ही साधी गोष्ट आहे खरं तर, पण ती खूप मनाला चटका लावून जाणारी आहे. तर साधेपणाने तिने ते चित्रीकरण केलंय, जे तुम्हाला सगळ्यांना खूप आपलंसं वाटेल. त्यामुळे ती मजा मात्र आम्ही निश्चित केली. तिकडच्या निसर्गाची आम्ही मजा केली, खूप धमाल केली आम्ही तिकडे तशी.
आभाळ मायामधले तुम्ही दोघं आणि इतक्या वर्षांनंतर पुन्हा भेटलेले तुम्ही दोघं, काय फरक आहे मेजर?
वयात फरक आहे, अनुभवात फरक आहे आणि ऑफकोर्स ती कथा वेगळी होती, ही कथा वेगळी आहे. आणि अशा पद्धतीच्या भूमिका ह्या तुम्हाला अनुभवातूनच तुम्ही त्या उत्तमरित्या साकार करू शकता आणि लोकांसमोर मांडू शकता, मला असं वाटतं. आणि Janmarun ही कथा ही प्रत्येक नुसती आईवडिलांनी बघावी अशी नाही आहे, तर कुटुंबातली प्रत्येक व्यक्तीनं बघावी अशी आहे. मुलांनी, मुलांच्या पालकांनी, तसेच जगामध्ये सुशिक्षित आईवडील असतील, काही कमी शिकलेले आईवडील असतील किंवा उच्च पदस्थ आईवडील असतील, त्या सगळ्यांनी बघावा असा चित्रपट आहे. आणि मला असं वाटतं ही कथा आपल्यासमोर आसपास वातावरणात कुठेही म्हणजे समाजामध्ये कुठल्याही शहरामध्ये घडू शकते, घडली असेल तर तो तो जो अनुभवाचा जो काही हे आहे तो मला वाटतं की तिने तिच्या तिचा अनुभव, माझा अनुभव ह्या सगळ्यातून ऑफकोर्स लेखक सर्वज्ञ असतो, लेखकानंतर ती गोष्ट दिग्दर्शकाकडे येते, दिग्दर्शक आपल्याला समजवतो, पण त्या कॅरेक्टर्सची जी मानसिकता आहे ती काय रिॲक्ट करेल, कसं वागेल, कसं बोलेल, कशा पद्धतीनं प्रत्येक सिच्युएशनमध्ये, कारण तिचं कॅरेक्टर तसं कणखर आहे आणि स्त्री तशी म्हणजे ज्याला आपण म्हणतो की स्त्री शक्ती काय असते त्याचं प्रतीक आहे हिचं कॅरेक्टर जे आहे ते. आणि ती स्वतःच्या नवऱ्याबरोबर अगदी कणखरपणे उभी राहते तिथे. आणि काय म्हणतो म्हणूया त्याला, माणूस त्या अशा कुठल्या तरी प्रसंगानं हलतो, पण जर पतीपत्नी योग्य असतील किंवा पत्नीने पतीला किंवा पतीने पत्नीला साथ सहकार देण्याची जी आवश्यक, तर ते अनुभवातूनच त्या सगळ्या गोष्टी येतात. कारण तुम्ही ऐकता, वाचता, बघता, त्या अनुभवातून अगदी योग्य पद्धतीनं येत असतात. तर तशा मला वाटतं की ह्या आमच्या दोघांच्या काम करण्यामध्ये चा जो आनंद आहे जन्मऋणमध्ये, एकतर हा विषय आम्हाला आवडला, दोघांनाही आवडला म्हणून आम्ही काम केलं. विषय आवडल्यानंतर हा विषय समाजासमोर पोचला पाहिजे ही सुद्धा कुठेतरी मनात एक गोष्ट आपल्या असते की नाही, अशा पद्धतीचे विषय लोकांसमोर यायला हवेत असं दोघांनाही वाटलं आणि एकाच वेळी वाटलं. कारण जेव्हा मला फिल्म मिळाली आली गोष्ट तेव्हा मी हो म्हटलं. मग तिच्याकडे ह्या पात्राकरता विचारपूस केली जेव्हा कांचनना, तेव्हा तिने मला विचारलं तू खरंच करतोयस ना, तू आहेस ना, म्हणजे कुठे पाच दिवसांनी परत कुठेतरी जाणार हिंदी फिल्मला वगैरे. म्हटलं नाही नाही, एका मी करतोय, तू. तिने ती खात्री केली आणि मग ती आली. पण मुद्दा असा आहे की आमचं आमची जी केमिस्ट्री आहे ती खूप वर्षापूर्वी तशीच होती आणि आत्ता ह्या फिल्ममध्ये सुद्धा तशीच आहे. फक्त अनुभवाची जी शिदोरी आहे ती आमच्याकडे जरा जास्त आहे, म्हणून मला असं वाटतं की याच्यामध्ये काम करताना ती शिदोरी खूप उपयोगाला पडली असं मला वाटतं.
नक्कीच
बेसिकली तुमच्या दोघातलं हे गॅटमॅट मला माहिती नव्हतं की हिने त्याला विचारलं आणि हे मला आत्ताला <laughs> आत्ता उघड झालेलं आहे ते मला मला माहितीच नाही आहे ते. कारण की मी Manoj जोशीचं जेव्हा झालं ना, म्हणजे मी त्याला सांगितली कथा, त्याला आवडली आणि मी म्हटलं येस you R there. त्याच्यानंतर मग सुकन्याचं जेव्हा माझं होत होतं तेव्हा ती दुसऱ्या एका प्रोजेक्टमध्ये पण होती, त्यामुळे तिला खात्री नव्हती की whether she'll be available on those particular dates or not. पण नंतर मात्र ती ती अवेलेबल होती आणि तिने मला खास फोन करून सांगितलं की तू दुसऱ्या कोणाचा विचार नाही ना केलेला, मग मी तुला भेटायला येऊ का, येते मी. आणि मग ती आली मला भेटायला आणि मी म्हणेन की हे माझं भाग्य आहे, कुठेतरी हा म्हणाला ना ऋणानुबंध, खरंच तसं घडलं. म्हणजे असं होईल आणि खरंच आभाळमायाची ही पेअर मला मिळेल असं कुठे काही ध्यानीमनी नव्हतं. You also know that की ज्या तऱ्हेने सगळं घडत चाललेलं आहे, मला वाटतं कुठेतरी जसं तू मगाशी म्हणालीस की बहुतेक तू सत्यघटनेवरती आधारितच गोष्टींवरती काम केलंय, मग ते कुसुम मनोहर लेले असेल किंवा तुझं झुलवा नाटक आहे आणि आत्ताचं, तर मला असं वाटतं ते सगळे तुझे यशस्वी प्रॉडक्ट्स आहेत.
झुलवा असेल, जन्मगाठ असेल.
तसाच हाही सिनेमा अतिशय यशस्वी व्हावा हीच परमेश्वर चरणी प्रार्थना.
होणार होणार नक्की होणार.
निश्चित होणार, निश्चित होणार.
नक्कीच नक्कीच. खरं तर माणसाची नाळ दोनदा तुटते. एकदा जन्म झाल्यानंतर बाळाची नाळ आईपासून तुटते आणि दुसऱ्यांदा तेच बाळ मोठं होऊन आई वडिलांपासून लांब जातं. तेव्हा महाराष्ट्रातल्या नव्हे तर किंबहुना देशातल्या प्रत्येक कुटुंबाने सोबत बघावा असा हा चित्रपट आहे. कॅमेरामन हेळगावकरसह Shamal Bhandare, news eighteen Lokmat, Mumbai.